हार्दिक शुभेच्छा. ऋषीवन वृद्धाश्रम या वृद्धाश्रमाच्या वतीनं आज सव्वीस जानेवारी या दिवशी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रिपब्लिकन सेनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष संतोष पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून झेंडावंदन आपण करत आहोत. या झेंडावंदन प्रसंगी ध्वजारोहणाचं काम कोरडी आई, तावडे काका, जाधव काका, मुकेशभाई, पाटणकर आई, या सर्व निमी आई, या सर्वजण करतील. वंदना आई, जोसेफ अंकल, या सर्वांना मी विनंती करतो की त्यांनी ध्वजारोहण करावं असं विनंती करतो.
जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
क्या बोले पवार साहब के लिए, उसने सब कुछ किया है.
आज का दिन के लिए सब कुछ किया है.
हाँ.
ऐसा
जय हिंद, जय महाराष्ट्र.
नहीं नहीं, मैं मैं
अभी अपनी बारी आ गई इसकी सेवा करने के लिए.
ओके.
हजारों साल तक जिए.
जी वाह वाह, बहुत अच्छा.
त्यांच्यावर द्या.
आपका आशीर्वाद ही बहुत कुछ देके जाता है. आपका आशीर्वाद खूब खूब देके जाता है.
जय हिंद, जय हिंद, जय भारत.
ऋषीवन आहे. आमच्या ऋषीवनचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ श्री पवार साहेब, मान्यवर सुधीर भाऊ, इतर मान्यवर मंडळी व आमच्या इथे जमलेल्या सर्व माता बंधू आणि भगिनींनो, सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
आज का ये प्रोग्राम दो दो महीने के बाद आया, थोड़ा सा उसके लिए मैं माफ़ी चाहता हूँ. पहले टाइम निकालना चाहिए, टाइम निकलता नहीं है. जो प्रजासत्ताक दिन है वो बहुत ही महत्वपूर्ण है हम बोलेंगे, क्योंकि आज ये अवसर हमें मिला कि आप लोगों हम लोग आए यहाँ पे, थोड़ा टाइम बीता है, टाइम मिलता नहीं है, लेकिन पवार साहब ने जो ऋषिवन वृद्धाश्रम जिस हिसाब से चलाया, हमने बहुत उनको नज़दीकी से देखा है, बहुत अच्छी तरह से सेवा करते हैं और वो करते रहेंगे। और आप लोग का प्यार और आप लोग की दुआएं उनको इतनी लगे इतनी लगे कि सालों साल, एक जन्म नहीं कई जन्म वो ये ये सेवा करते रहेंगे। और आप बोलते हैं ना, हजारों हजारों साल जिएंगे, जरूर जिएंगे, अलग अलग जन्म जैसे जैसे होते जाएंगे वो इसी सेवा में रहेंगे। और यही आशीर्वाद आपका उनके लिए बहुत है। उनकी जो आ, जो सेवा है उनकी जि, जिस हिसाब से जो चल रही है वो ऐसे ही चल, उनको कुछ कम ना पड़े। तो देने वाला भगवान है, वो अपने आप उनको दे देगा। उनको उनका हाथ हमेशा उनका पूरा ये भरा धन से भरा रहे, वो तभी तो वो कर सकते हैं ना। माइंड उनका खाली रहना चाहिए, किसी पैसे की चिंता नहीं रहना चाहिए, कुछ भी नहीं रहना चाहिए, वो अपनी सेवा में रहना चाहिए बस, वो सब मिल जाएगा। और आपकी दुआ रहने दीजिए, बहुत अच्छी तरह से चलते हैं, हम आते रहेंगे। थोड़ा सा हमें टाइम होता है, बीच बीच में एक एक महीना निकल जाता है, वो नहीं जाना चाहिए। उसके लिए आज के दिन के लिए हम ये करते हैं कि कुछ ना कुछ टाइम निकाल के हम लोग यहाँ पे आते रहेंगे। धन्यवाद।
कोरडे स्वतः करतील अशी मी विनंती करतो.
नमस्कार, मी विमलता विजय कोरडे गेली तीन वर्ष ह्या वृद्धाश्रमात राहत आहे, म्हणजे माझ्या घरात. आमचे संचालक आणि संस्थापक संतोष पवार यांनी आम्हाला पुष्कळ सहाय्य केलेलं आहे. इथं त्यांची खूप मदत सुद्धा होते. आज आपण आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत आणि आम्ही सर्वजण उपस्थित राहिलेलं पाहून मला खूप आनंद होतो. माझा जन्म तसा पारतंत्र्यात झालेला आहे. माझे वडील सहा महिने कैद भोगून आले होते. आमच्या घरात ब्रिटिशनी म्हणजे पोलिसांनी त्या सगळं उलथापालथ करून टाकली होती. तेव्हा ती मी दीड दोन महिन्याची होते. माझी आई मला छातीशी घट्ट आवळून कोपऱ्यात उभी होती आणि सगळ्या घरातलं त्या ब्रिटिश सरकारच्या लोकांनी उलथून टाकलं होतं. सहा महिन्यानंतर वडिलांची सुटका झाली होती. नंतर मी आपल्याला सत्तेचाळीस साली मिळालं स्वातंत्र्य पाहिलं, पण तेव्हा मी खूप छोटी होते. आम्हाला नवे कपडे बिपडे घालून प्रभात फेरी निघायची, खायला खाऊ दिला जायचा, झेंडावंदन व्हायचं, राष्ट्रगीतं म्हटली जायची, पण तेव्हा काहीच कळत नव्हतं.
ओ भाई साहब, ओ भाई साहब.
एकोणीसशे पन्नास साली आपला प्रजासत्ताक दिन साजरा होत आहे. यंदा हा दिन महिला केंद्रित असणार आहे. प्रजासत्ताकाच्या दिनानिमित्त राजधानी दिल्लीत होणारी परेड म्हणजे आपल्या देशाचं सामर्थ्य याचं दर्शन होत असतं. स्वतंत्र भारतात सव्वीस जानेवारीला भारताने स्वतंत्रता आणि प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून घोषित केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली हे संविधान तेव्हा झालेलं होतं. त्याचं आपण नीट पालन केलं पाहिजे आणि देशासाठी प्रत्येकाने झटलं पाहिजे. विशेषतः आपल्या घरातल्या तरुणांना याबद्दल आपण सांगितलं पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.